पाठिंबा अशोक जाधव आणि हे समशेरदादा नाईक निंबाळकर, वहिनी साहेब, आमचा सर्वांचा पाठिंबा आहे.
स्वाती भोसले.
स्वाती भोसले यांना सर्वांना, हां, आमचा सर्वांना पाठिंबा आहे.
तुम्ही मध्ये या की.
नाही नाही, असू द्या, बोलतात त्या.
असू दे, असू दे. हां, ते बोलतात आता बोलणार.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिजामाला निंबाळकर, समशेरदादा नाईक निंबाळकर, मनीषा वहिनी, आ आत्ताचे वॉर्ड क्रमांक सातमधून नगरसेवकासाठी उभे राहिलेले अशोकराव जाधव काका, स्वातीताई भोसले या इथं जमलेल्या आहेत. भरपूर महिला जमलेल्या आहेत. या बचत गटाच्या माध्यमातून यांचा विकास व्हावा ही सगळ्यांची महिलांची इच्छा आहे आणि ती होणारच आहे. महिलांनी त्यांना या आत्ताच्या उमेदवारांना भरभरून साथ द्यावी आणि आत्ताच्या साथ ज्या आहे त्याची संधी संधीचं सोनं करून घ्यावं. आणि आत्ता भरपूर योजना आलेल्या आहेत, आ त्या योजना तळागाळापर्यंत पोचतील आणि त्याचा विकास होईल हे सगळ्यांचं ध्येय आहे.
राबवल्या पाहिजे.
तरी आत्ता तीन बचत गट आहेत, त्या तिन्ही बचत गटामधून सगळे अध्यक्ष आणि सचिव इथे उपस्थित आहेत आणि याचा सगळ्याचा लाभ या सगळ्या सामान्य महिलांना होणार आहे. मनीषा वहिनींसारखा मोठा हात पाठीवरून फिरत आहे आणि याचं जर सोनं करून घ्यायचं असेल तर आपण त्यांना म्हणजे कमळाला कमळाला भरभरून मतं देऊन विजयी करायचं, हे आपण आपलं हित कशात आहे हे आपण समजून घ्यायचं आहे. आणि हे जर करायचं असेल तर आत्ताचं जे नगर परिषदेचं विजय इलेक्शन आहे त्यात कमळच आलं पाहिजे आणि कमळच येणार आहे. कमळाचा विजय झालाच पाहिजे तरच आपलं कुठंतरी भवितव्य हे उजेडात येणार आहे. कमळाचा विजय करणं हे आपल्या हातात आहे आणि सगळ्यांनी कमळाला साथ द्या. कमळाचा विजय असो.